पलूस तालुक्यातील आमणापुरात ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताह संपन्न झाला. पलूस तालुक्यातील आमणापुरात गुरुवर्य ब्रह्मचैतन्य गंगूकाका शिरवळकर महाराज व गुरुवर्य धोंडोपंत शिरवळकर मालक श्री क्षेत्र पंढरपूर यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये श्री ज्ञानेश्वरी ग्रंथवाचन, संगीत भजन, हरिपाठ, प्रवचन, कीर्तन अशा कार्यक्रमांचा समावेश होता. यामध्ये हबप बाळासो पाटील, सुजय देसाई, अनंत कुंभार, सर्जेराव शिंदे, सागर राडे, सांभारे अप्पा, युवराज माने यांची प्रवचन सेवा झाली. तर हबप नामदेव शिरवळकर, नामदेव अप्पा शामगावकर, बापूसो धर्माधिकारी, तुकाराम काळे, आजरेकर माऊली, भागवत महाराज शिरवळकर, सोपान काळे, गुरुवर्य धोंडोपंत दादा शिरवळकर माऊली यांची कीर्तन सेवा झाली.